वरती जा, एक पाय एक पायरी वरती जा.
मी कोणाला ओळखतच नाही. तो बोलला जेवताना जेवण वाढताना.
हा बस झालं बस झालं.
हा ये मी रिटर्न देतो तुला.
काय रे फालतू तुम्ही.
इकडे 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 व्हिडिओ वाला.
नमस्कार मित्रांनो, मी maddy hindlekar, आमचा कोण युट्यूब चॅनल होते तुमच्या सगळ्यांना पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ मित्रांनो स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा पाच परतवण होतो, लग्न झाल्यानंतर पाच परतवण होता. तर पाच परतवण होतला दुपारी, त्याच्यानंतर रात्री म्हणजे तर त्या अगोदर आता वाजले असत सकाळचे साडेसहा. सकाळी सहा वाजल्यापासून फिरता बॉलासाठी, बॉलाचं दुकान उघडूक न होता, पण आता बॉलाचं दुकान उघडला तर आता आम्ही घेतला आणि चाललो दुसऱ्या मैदानावरती. ह्या मैदान आता जरा अपुरा म्हणजे छोटा जरा, इकडे कोण खेळत नाही जास्त डबल टेनिस वगैरे, हे व्हॉलीबॉल बास्केटबॉल वगैरे खेळतात. तर मग आता चाललो आम्ही
जिम करतायत.
आपल्या तिकडे, म्हणजे त्या दिवशीचा मैदान तुम्ही बघितला लाल मैदान ना, हा तिकडे चाललो.
जिम दाखव ना, जिम दाखव, जिम दाखव ना.
तर बघूया चिल्लर चिल्लर पार्टी असा आणि एक दोघ जण आहेत मोठे असत, बघूया चला.
हे टुकू टुकू नाही. काय नाही, काय नाही, हे जण नाही जावं. पकड. शाबास, शाबास.
व्हॉलीबॉल, क्रिकेट, इकडे बघा परत क्रिकेट क्रिकेट आहे. हा काय सकाळपासून नुसता लाईक करतोय.
लाईक करा, लाईक करा, भावाला लाईक करा.
टाक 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 लवकर.
काय दिवस आले लहानपणासोबत मॅच खेळायला लागते.
अरे खेळ, बॉल आला. किती भेटले बॉल?
तीन बॉल भेटले.
तीन बॉल भेटलेले आहेत या प्रकारे.
आमचा एकच बॉल गेलेला, एकावर दोन फ्री.
आणि एक अजून एक नवीन बॉल आहे, तो चौथा बॉल.
अरे ये ना आता पटकन.
एकावर दोन बॉल. बोल आई, देतो देतोय तर बोल बॉल.
ए चल.
ते काय बनवतो?
बोलव इकडे पुढे.
इकडे ये. अरे इकडे ये.
पोपट बनव. पोपट.
काय बनवायला सांगतो?
तो साप. हा, साप बनव.
काय बनवलं इकडे?
साप.
बनवायला सांगितलं असं बोल. तुझी देख देख सोना.
तुला साप आवडतो?
आईच्या गावात भारी खरं. इकडे बघा.
काय
इकडे दाखव.
मग पूर्ण रात्रभर जागे दोन्ही पण.
भारी काका. आणि काय काय बनवता? और क्या क्या बनाते हो?
ए इकडे.
फ्लावर है, पीकॉक है, लॉलीपॉप, ब्रश, झंडा, चिड़िया.
हाँ.
ए मुन्ना.
बोलो.
बघितलं?
दिसला.
जे सांगणार ते बनवतो तो.
साप गळ्यात घाला आणि पी.
बघा, शूटिंग चालू आहे. व्हिडिओ.
हलत राहा नको नीट.
नीट घे, नीट घे. काय फिरल बस.
Bowler bowler bowler.
Bowler ball आला ना.
मोबाईलवर नाही ना बसलो बघ.
मोबाईलवर काय?
इकडे.
मोबाईल.
आबा आबा इथे आहे, समोरच आहे, चल.
छोट्या बॉटल दे भाई, छोट्या बॉटल लागतात पोरे.
आईच्या गावात हे काम करायला लागले.
तर चला, तर एक्स्ट्रा बॉटल झालेल्या मोठ्या, त्या काय उपयोगाच्या नाही होत्या. आता जेवणाचा कार्यक्रम म्हणजे पाच परतन आहे ना, तर मग छोट्या बॉटल उपयोगाच्या असतात. तर मग ते मोठे बॉटल रिटर्न करून छोट्या बॉटल आणल्या. तर आता आपण छोट्या बॉटल देऊ. हे आता आपण घरी घेऊन चाललो परत वरती. थोड्या वेळातच पाच परतन होईल सुरू. येतील पाहुणे, अजून आले नाही. चालू आहे पाच परतन.
अरे इकडे इकडे.
तू किती मागितलंय नवऱ्याकडे?
काय? मी लपवलीच नाही.
कशाला? इकडे बुट लपवण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता बुट लपवतील आणि आता अमाऊंट मागतील. बघूया किती अमाऊंट आहे.
काय आलं रे? अरे भेटली आहे.
काय आले, कुठे भेटले?
आवडी.
जर नंतर ओपन झालं ना आणि तुमच्या दोघांपैकी एकाचं जरी नाव आलं ना, आयुष्यभर तेवढे खावडे देणार.
अरे पण आम्ही लपवलीच नाही. रुद्र आपल्या दोघांवर शक घेतलाय. ही माझी बहीण.
विनोद भाऊ, विनोद भाऊला आवाज दे, विनोद भाऊला, विनोद भाऊला आवाज दे.
आलेला नंतर आलेला, लेट आलेला. अरे तर परीक्षेने जाऊन सांगितलं त्याला कपाटावर ठेवलं.
सांगितलं मी तर पैसा
एक लॉलीपॉपचे मानकरी.
मी तर एक लाख मागत होतो.
नाही ना, मी तर तू झोपलाय.
अरे मी एक लाख मागत होतो.
अगं, त्यांनी तिथे काढला.
अरे तू बोली पहिला आल्याला उचलला.
साधे सिंपल बुट आहेत.
इधर रिएक्शन
साधे सिंपल बुट आहेत, लेस वाले.
काय ते बघा आता, दोन टाका.
आता काय ते?
दहा एक हजार रुपये दोन टाका.
नाही नाही, मी दहा बुटं घेतो. नाही, तुम्ही नका, तुम्ही चालेल चालेल.
किती आहे?
काय?
अमाऊंट किती आहे?
अमाऊंट आता माहिती पडेल.
ठरली नाही अजून.
एक रुपये नाही दिलेला.
मी दोन हजार
बाबू.
आकांक्षा, सगळ्यांना काय सांगायचं? हो, पन्नास हजार. हर्षदा. अरे नाही, माहिती तुझं नाव मी विसरलो. एक.
काय घेतलंय?
नाही, मी नाही खात.
वडे.
आणि तुझ्या प्रेमात होती परत म्हणजे कुठले व्हिडिओ असतात?
किती व्हिडिओ जातात गावी तेच असतं.
मस्त ना, म्हणजे.
विचारून विचारून घे.
ऐक ना. अरे जेवणाची उत्तम सोय केली आकांक्षाच्या घरच्यांनी, चांगले.
काका सगळ्यांची ओळख करून देतील काका.
इकड नाही करायचं काय, उभा नाही करायचं, उभा नाही करायचं. आडवा. मी जेवण वाढतो.
मी कोणाला ओळखतच नाही. तो बोलला जेवताना जेवण वाढताना.
हा, बस झालं, बस झालं. गाणं यांचं. मी इथे काय वाढत इधर हे घे इधर. त्यांच्या बाहेर बाहेर घे. कसं तरी काढून सगळ्यांच्या फेसवर हळूहळू.
आता इकडे आहे ना आता.
हो.
काबरेकर आता
काय काढलंय?
असं नाही, दोन चार नाही.
मग किती दिवस ठेवणार? नंतर कंटाळा पाठवाल ना परत.
एक महिना. नाही नाही, आम्ही नाही कंटाळा. तोच येईल.
मग नाही येणार.
एक महिना
एक वर्ष म्हणते ठेवलं तरी राहिले. मी बघ काय म्हणते, एक वर्ष ठेवलं तरी राहिले. विवा.
अरे ये तिथे जरा सोड. आज तू ये.
हे राणी, हे तुला
बाहेर टाकायचं आहे ते दीदी.
आता पंकज
घेऊन जाऊ ना.
अरे एका शूजचे अडीच हजार दिले.
दहा हजारची बोली लागलेली, तीन हजार प्राईस.
दिले अडीच आणि पाच दिले. नको ना. हो, द्या लवकर चला.
अरे तो रोज येतो, रोज रापा दोन लाख.
सप्ताह साजरा करू, सप्ताह.
रोज येतो तो, रोज घ्या आणि दोन हजार घ्या. पन्नास हजार होईपर्यंत थांबू नका. आकांक्षा, सगळ्यांना काय सांगायचं? हो, पन्नास हजार होईपर्यंत थांबायचं. रोज थांबा. पन्नास हजार झाले, पिकनिक करा.
हे अजून काय राहिलं का लपवायचा?
हा.
तुझ्या लेकीला काय नसून पाचशे रुपये नाही.
ओरडू नका, ओरडू नका.
पाच हजार उद्या आले की परत घेऊ.
आता जाऊ दे मला, रोज काय करायचं ते करा.
ए, उद्या येशील ना दुसऱ्या?
आले पैसे, आले पैसे, आले.
नाही ते- ए, ओ, ए, ओ, वहिनी.
शूज काय, स्लीपर घाल आणि वरती जा.
हे तू बाबा डोंगरीवर.
तुम्ही आमच्या बिल्डिंग मधले ना?
ते छावा बघून आले, ते छावा बघून आले. हा भाऊ, ते छावा बघून आले.
आम्ही पहिल्या दिवशी बघून आलोय.
हे दहा हजार देऊन टाका.
हे?
मी यांना दहा हजार देतो आणि चालत जातो मी.
एवढा पण नको तुला आज रात्री झोपायची झोप नाही थोडं
हो, आम्ही पाच तास झोपायला दिलं.
कुठे?
इथे.
आपल्याकडे पाच परताव असतं ना, हे पाच प्रकारचं खायला आलं त्यांनी काय केलं, पाच तास झोपायला दिलं.
आल्यापासून एक एक टाइम कोण बोलतो एक तास, नंतर दोन तास.
आता पाच तास आले सकाळपासून.
हे दोन हजार डिस्काउंट द्या रे, फ्लॅट ट्वेंटी पर्सेंट.
तुम्ही हे कोणी
कॅशबॅक नाही काय तुमच्याकडे?
तुम्ही कुणाकुणाच लपवलेले?
येताना हसत हसत आलेला आमचा पोरगा.
बाकीचे काय लपवले?
बाकीचे काय लपवले ते मग?
असं तुम्हाला पाणी करायला.
अरे प्रत्येकाने शूज लपवले.
हे आकांक्षा.
काय शेव काय सांगितलेले?
तुमच्याकडे पाच प्रकारमध्ये पाच वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवतात. येणाऱ्या जावायला पाच वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ द्यायचे, म्हणजे झालं पाच परतावर. अरे आता मुलं पण आली. अरे तू शूज गाडी चल ना लवकर.
ही कुठे गेली?
ए रुद्रा, दाखव दाखव दाखव.
चले, हे खाली उभे राहिले ते दिनेश, खाली झोपले ते, बसलेत ते लोक, किती वेळ झाला?
हो चला काकी.
काकी नाही, आई बोल.
त्यांची सवय आहे ना काकीची, जाणार नाही.
आता वजन करून घ्या, नंतर परत येईल तेव्हा वजन परत करा. माहिती पडेल चांगलं सांभाळलं की नाही ते.
पाच हजार परत कर.
वरती जा, एक पाय एक पायरी वरती जा.
मग बघितलं का? उभं राहायचं होतं तुम्ही लोकं. लाईट बीट लावलेलं
माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात दिलाय, तो आयुष्यभर चांगल्या प्रकारे सांभाळायचा.
दोन दिवस कुठे होते तुम्ही?
नाही, तेव्हा वेळ नव्हता, तेव्हा बिझी होतो आणि तुम्ही आम्हाला बोलावलात नाही हातात हात द्यायला, म्हणून मला इथे आता हातात हात द्यावा लागला.
अरे
आहे की नाही?
बोलवलात नाही म्हणून मला इथे द्यावा लागला हातात हात. आता नाव घ्या चला.
रड रड.
सांगा.
नंतर येतील ना त्यावेळी फोन फोन करा मग यांना इथं
तेव्हा इथे दहा हजार इथे बॅरिकेड लावून ठेवा.
त्यांना सांग लाईव्ह कॅमेरा मध्ये सगळ्यांच्या घरात.
पडशील झाली.
सगळ्यांना मी पण लक्षात ठेवतो.
हो, येणार आहेत ती तुमच्याकडे सगळी पलटण.
लक्षात ठेव, मी त्यांना मोठं
चेहरे बघून घ्या आधी पहिले.
चला.